आपल्या पुण्यामध्ये, पुण्याजवळ कसं निघोज इथं रांजण खळगे झाले, तसं इथं खारी नदी जी म्हणतात इथं भूजमध्ये, इथं हे सर्व खळगे तयार झालेले आहेत. याला गॉर्ज म्हणतात. हजारो नव्हे तर लाखो करोडो वर्षांची झीज पाण्याद्वारे झालेली, त्याच्यामुळं हे तयार झालं आहे. ही इथं उभी आहे वरती, मी म्हटलं नको येऊ. आणि इथे ना थोडंसं जरा निसर्ग आहे, वाळू बरीचशी झालेली, तर मी आपलं हळूहळू आलो आणि हळूहळू तर जातो. गंमत अशी झाली की गोप्रोची बॅटरीच इथं आल्यावर ड्रेन झाली, त्याच्यामुळं इथून असा मी आलो आत्ता. ही काट्यांची झाडं आहेत बरीचशी इथं, जी गुजरातमध्ये बऱ्याच ठिकाणी आहेत. हे जे बनलं आहे ते सगळं शेकडो नव्हे, हजारो नव्हे, लाखो नव्हे तर करोडो वर्षाच्या झीजमुळं, ऊन, वारा, पाऊस, वादळ, पाणी, वाहणारं पाणी, ह्याच्यामुळे झालेलं आहे सगळं. गुजरातमध्ये ह्याच गोष्टी थोड्या जास्त वाटल्या मला, की इथं दगडाचा प्रकार पण वेगळा आहे, इथली भौगोलिक परिस्थिती पण वेगळी आहे. इथं फॉसिल्स आहेत. हो गया.
तिथूनच येतं वरती. असे दगड झिजले तिथे सगळे. ते आधुनिक कलाकारांनी लिहून ठेवले. ते सुद्धा काय, हे सुद्धा बघण्यासारखे इथं वरती जो आले टॉपला, होऊ शकतं एखाद्या फॉसिल वगैरे सापडेल ह्याच्यात. हे काय इथं काहीतरी दिसतंय बघा, हे बघा, हे काहीतरी वेगळं दिसतंय इथं, बघ ना. फोटो काढायचा पाहिजे तर. ठीक आहे, चल. हे बघ, कुछ तो भी है ये. हे काय, चल.
तर अशा रीतीने आम्ही आलेलो आहे इथं.